नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पोलीस पाटील या पदावर कार्यरत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. पोलीस पाटलांसाठी एक महत्त्वाची अशी नवीन खुशखबर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाने आता पोलीस पाटील या पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये भरीव वाढ केलेली आहे. याबाबतचा नवीन शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हा शासन निर्णय नेमका काय आहे, पोलीस पाटील यांचा पगार नेमका किती झाला आहे व कितीने वाढ झाली आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन गृह विभाग यांच्याकडून दिनांक 15 मार्च 2024 रोजी आलेला हा GR आहे. GRचं शीर्षक असं आहे, राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत. आता या GRची प्रस्तावना आपण पाहूया आणि त्यानंतर शासन निर्णय सविस्तर पाहूया. पोलीस पाटील हा महसूल यंत्रणा व पोलीस प्रशासनाचा गाव पातळीवरचा महत्त्वाचा दुवा आहे. शासन पोलीस पाटील यांना दरमहा 6500 इतकं मानधन देण्यात येतं. पोलीस पाटलांचे कर्तव्य, जबाबदाऱ्या, वाढती महागाई तसेच महसूल विभागातील कोतवालांच्या मानधनवाढीच्या पार्श्वभूमीवर पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्यासाठी महसूल व वन विभाग शासन यांच्याकडून एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. या समितीने पोलीस पाटील यांना दरमहा 15,000 इतके मानधन देण्याची शिफारस केली होती. याच अनुषंगाने राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत प्रस्तावास 13/3/2024 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिलेली आहे. म्हणजेच जी समिती गठीत करण्यात आली होती त्यांनी शिफारस केली होती की पोलीस पाटील यांचं मानधन हे 15,000 इतकं करण्यात यावं आणि त्याला 13/3/2024च्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे आणि त्यालाच अनुसरून हा GR हा शासन निर्णय आलेला आहे. राज्यातील पोलीस पाटील यांना दरमहा देण्यात येणारे 6,500 वरून 15,000 इतके वाढवण्यात येत आहे. म्हणजेच पोलीस पाटील यांना यापूर्वी 6,500 इतकं मानधन होतं, आता ते वाढवून 15,000 इतकं मानधन पोलीस पाटील यांचं केलेलं आहे. सदर मानधनवाढ ही दिनांक 1/4/2024 पासून लागू होईल. म्हणजेच 1 एप्रिल 2024 पासून ही वाढ पोलीस पाटील यांच्या पगारामध्ये लागू होणार आहे. तर अशा प्रकारे भरीव वाढ ही पोलीस पाटलांच्या मानधनात केलेली आहे. जवळपास 8,500 इतकं मानधन वाढवून ते 6,500 वरून 15,000 इतकं मानधन हे पोलीस पाटलांचं केलेलं आहे. तर हा मंत्रिमंडळ निर्णय, हा GR तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.
आणि अजून तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.